या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, आता सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर बघा व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. तर ज्या कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी महाराष्ट्र सरकारकडून लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. अंतरिम अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली आहे. त्यानंतर लगेचच या योजनेची अंमलबजावणी सुद्धा झाली. जुलैपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, तर आताची मोठी अपडेट तुम्हाला पाहायला, तर जे खात्यात जमा करण्यात येतात, जुलैपासून महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्यात सुरुवात झाली होती. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर. बघा, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे 5 हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. त्यापैकी ऑक्टोबर आणि नोव्हेंबर एकदाच आचारसंहिता लागण्यापूर्वी जमा करण्यात आले होते. महिलांच्या खात्यातील 3000 बघा, 3000 जे तुमचे जमा करण्यात आले होते ते कशा प्रकारे बघा जमा होत त्यांच्या आता दिलासादायक बातमी समोर आली आहे. ती म्हणजे बघा, डिसेंबरचे पैसे आता येत्या 2 ते 3 दिवसामध्ये महिलांच्या खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. बघा, किती, 2 ते 3 दिवसांमध्ये. तर आताच्या मिळालेल्या माहितीनुसार लवकरच भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलेली माहिती दिलेली आहे. लाडक्या बहीण योजनेचे पैसे येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये मिळण्याची दाट शक्यता आहे असे त्यांनी म्हटलेलं आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. तुमच्यासाठी नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे, त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा पण स्किप नका करू, कारण अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. पुढे बघू शकता, शुक्रवारपासून महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर आता डिसेंबरचे पैसे येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बघा, त्यामुळे काही बहिणींना आता शंका आहे की आमचे पैसे कधी येणार आहे, काय येणार आहे. आणि काही अर्जांची छाननी प्रक्रिया जी आहे ती बघा 2 ते 3 दिवसामध्ये होण्याची शक्यता आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे लाडक्या बहीण योजनेअंतर्गत आलेल्या काही अर्जांची छाननीची प्रक्रिया आहे ती जोरात सुरू आहे. बघा, ती देखील बघा या प्रक्रियेला देखील आता वेग आला आहे. काही त्रुटी आहेत बघा, काही त्रुटी आहेत, काही अडीअडचणी आहेत, कशा प्रकारे तुम्ही सोडवू शकता आणि लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर बघू शकता. तर अजून 1 रुपया पण मिळाला नव्हता, अशा महिलांच्या खात्यामध्ये थकीत पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. शुक्रवारपासून महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर आता डिसेंबरचे पैसे येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये जमा होण्याची शक्यता आहे.
तर ही मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत शिंदे साहेबांनी बघा, महायुतीचं सरकार असताना किंवा महायुती सरकार आता सुद्धा आहे आणि त्यांनी महायुतीचं सरकार मागील 2.5 वर्षामध्ये त्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. लाडक्या बहिणींना 5 ते 6 हप्ते खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर तुम्हाला आता बघा लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळणार आहे, तर लवकर 2 ते 3 दिवसांमध्ये मिळण्याची शक्यता आहे 2100 रुपये. त्यामुळे सर्व ताईंना मेसेज येणार आहेत किंवा तुम्ही बँक खात्यात जाऊन तुमचं आधार कार्ड DBT असेल, आधार कार्ड DBT असेल, KYC तुम्ही केलेली असेल, सर्व कामं असतील तर तुम्ही बघू शकता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील तमाम बहिणींचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती जास्तीत जास्त मोठी फेमस झालेली आहे योजना. त्यामुळे बहिणींना आता चिंता करण्याचे कारण नाही, कारण देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितले आहे की लवकरच तुमचे पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. तर अशा पद्धतीने बघा आर्थिक निकषांवर ही योजना आधारित आहे. तर तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहेत. तर शिंदे साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस यांनी दोघींनी मोठी घोषणा केलेली आहे बघा. तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्रातील ज्या ज्या बहिणींना पात्र आहेत, ज्या ज्या बहिणी अर्ज छाननी प्रक्रियेमध्ये पात्र होणार आहेत, त्या सर्व बहिणींना हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि ज्या उर्वरित बहिणी आहेत की ज्यांनी अर्जाची छाननी प्रक्रियेमध्ये ते गाडले गेलेले आहेत, तर त्यांना हे पैसे मिळणार नाही, हे पण लक्षात घ्या. तर बघू शकता तुम्ही ही जी छाननी प्रक्रिया आहे खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे आणि त्यामुळे लाडकी बहिणी जी आहेत त्या बहिणी सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत. तर आताची मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघत चला, व्हिडिओला थोडा पण अनस्किप ना करू, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. ठीक आहे, तर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळते. सरकारी योजना, नोकरीविषयी माहिती, सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. ठीक आहे, आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता ताईंनो. तर आताची मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळालेली आहे. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. या व्हिडिओला एक लाईक आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत, जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, नक्की तुम्हाला पैसे मिळतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स.